ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
करायचं काय? काँग्रेस पक्षाचं करायचं काय? अरे नाना पटोलाचं करायचं काय? विजय वडेट्टीवारचं करायचं काय? काँग्रेस के हात, हे बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या काँग्रेस पक्षाचं, हे बलात्कारांना.
चंद्रपूरमध्ये जी घटना घडली, युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जे विचित्र घाणेरडं असं कृत्य एका 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर केलं, त्यानंतर आमची अशी अपेक्षा होती की काँग्रेस ॲक्शन घेईल, काँग्रेस काही ना काहीतरी प्रतिक्रिया देईल. काँग्रेसकडून, नाना पटोलेंकडून आमची अपेक्षा होती की बाबा नाही, ते काही ना काहीतरी बोलतील, कारण दरवेळेस काँग्रेस पुढे आलेलं आहे. कुठलीही घटना झाली काँग्रेस पुढे येऊन त्याचं राजकारण करतं. ह्या घटनेच्या बाबत जेव्हा आमच्या खासदारही बोलल्या नाहीत, प्रणितीताई शिंदेही बोलल्या नाहीत, तेव्हा एक लक्षात आलं की प्रणितीताई शिंदे आणि एका गांडुळामध्ये काहीच फरक नाही आहे. काय होतं, दुटप्पी भूमिका जी आता अध्यक्षांनी सांगितली ती प्रणितीताईंनी घेतली. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी CMOचा राजीनामा मागितला. बदलापूरच्या केसमध्ये त्यांनी जेव्हा सगळे पालक मोर्चा काढून होते त्या शाळेवर, त्यांनी त्या तिथे असं कमेंट केलं होतं की फक्त मोर्चा न काढता तुम्ही आग लावून टाकायला पाहिजे आणि जाळून टाकायला पाहिजे आणि त्याच्या बदल्यात CMOनी रेजिग्नेशन द्यायला पाहिजे. मग आज प्रणितीताई शिंदेंनी या चंद्रपूरच्या विषयावरती कसं काय काही बोललेलं नाहीये? ह्याच्यावरून हे सिद्ध होतं की काँग्रेस पक्ष हा गांडूळ आहे. प्रणिती शिंदे यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. त्यांची काँग्रेसची संस्कृती दिसून येते की बाबा जेव्हा राजकारण करायचं असतं काँग्रेस समोर येऊन राजकारण करतं, पण जेव्हा घटना त्यांच्या पक्षात घडती त्यावेळेस त्या पक्षामधली कुठलीच महिला अध्यक्ष असेल, कुठलीच महिला आमदार असतील, खासदार असतील, काहीही ते त्याच्यावरती बोलत नाहीत. आमची एवढीच अपेक्षा होती की ह्यांनी काहीतरी बोलावं, राजकारण न करता बोलावं, पण असं झालेलं नाहीये. ना नाना पटोले बोलले, ना आमच्या प्रणितीताई शिंदे बोलल्या, ना तुमचे काँग्रेसच्या प्रियंका गांधी बोलल्या, ना कुणीच बोललेलं आहे. त्यामुळं आमचा काँग्रेसवर निषेध आहे. आणि जसा त्यांनी CMOचा राजीनामा मागितला तसा मी विचारते की आज नाना पटोले येऊन राजीनामा देणार आहेत का? जबाबदारी घेणार आहेत का? प्रणिती शिंदे त्यांना हा प्रश्न विचारणार आहेत का? का त्यांची भूमिका आता गांडुळासारखीच राहणार आहे की एकदा एक बोलायचं आणि जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा अजिबातच बोलायचं नाही? हेच आमची अपेक्षा आहे की त्यांनी ह्याला उत्तर द्यावं. आणि हीच आमची घोषणा आहे की त्या काँग्रेसबद्दलची घोषणा न विचार करता
धिक्कार असो, धिक्कार असो,
काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो,
अधिकार असो, धिक्कार असो,
काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो.